नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, लोकसभेच्या निवडणुकीमुळं सगळीकडे रणधुमाळी मांडलेली आहे. आपण पाहतो आहोत की दोन टप्प्यामध्ये महाराष्ट्राच्या निवडणुका झालेल्या आहेत, मतदान झालेलं आहे. तिसरा टप्पा सात तारखेला पूर्ण होणार आहे आणि लातूर लोकसभा निवडणुकीचा प्रचार आता अत्यंत रंगामध्ये आलेला आहे. अमित देशमुख यांच्या राजकीय कौशल्याची आता कसोटी लागणार आहे. एकीकडं भाजपसाठी आपला गड राखणं हे आव्हानात्मक ठरणार आहे, कारण आपण पाहतो आहोत की लातूर मतदारसंघामध्ये अठ्ठावीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. पण खरी लढत ही महायुतीचे सुधाकर शृंगारे आणि महाविकास आघाडीचे डॉक्टर शिवाजी काळगे यांच्यामध्ये आहे. सुधाकर शृंगारे हे प्रचंड बहुमताने एकोणीसशे निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत. त्यांनी मच्छिंद्र कामतांना दोन लाख त्र्याण्णव हजार मतांनी पराभूत केलेला आहे. साधारणतः दुप्पट एवढी लीड त्यांना मिळालेली होती. पण मागच्या पाच वर्षामधलं त्यांचं कार्य कार्य काम हे काही फार समाधानकारक नाही. अनेक मतदार असं म्हणत आहेत की सुधाकर शृंगारे आमच्यापर्यंत पोहोचले नव्हते. दुसरीकडं शिक्षण हाही मुद्दा आहे, ते बारावी पास आहेत आणि हे सर्जन डॉक्टर आहेत आणि डॉक्टरी पेशामध्ये यांनी एक छाप उमटवलेली आहे. लातूरकरांवर त्यांची सेवा ही समाधानकारक अशी आहे आणि म्हणून अलीकडा उदगीरमध्ये प्रियंका गांधींची विराट सभा अमित देशमुखांनी अत्यंत कौशल्याने घेतलेली आहे. कारण नांदेड लोकसभेमध्ये जनता ही भाजपच्या विरोधामध्ये वारा आहे असं असताना सुद्धा नांदेड लोकसभेमध्ये अमित शहाची सभा झाली, नरेंद्र मोदींची सभा झाली, नितीन गडकरींच्या दोन सभा झाल्या, पण काँग्रेसच्या मोठ्या नेत्याची कुठलीही सभा झाली नाही. तरी देखील वसंत चव्हाण आघाडीवर आहेत असं बोलले जाते आहे, कारण जनता सत्तेच्या विरोधामध्ये आहे, जनतेमध्ये रोष आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जो काही राजकारण, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे काही फोडाफोडी झाल्या यामुळे जनता संभ्रम अवस्थेमध्ये आहे. जनतेला साशंकता आहे की आज हा आमदार निवडून आल्यानंतर याच पक्षात राहील कशामुळे. आणि अशा पद्धतीने पहिल्या टप्प्यामध्ये पंचावन्न टक्के झाला, दुसऱ्या टप्प्यामध्येही त्याच रेंजमध्ये मतदान झालेलं आहे. मतदान एवढं कमी का होते आहे याचाही आपण विचार केला पाहिजे. तर मतदार हे उदासीन आहेत, शिकलेला मतदार उदासीन आहे, त्याला हे समजते आहे की सत्तेसाठी काहीही म्हणत असताना ऑपरेशन लोटस कुठल्याही क्षणाला कुठल्याही उमेदवाराला खरेदी करू शकते. आणि मग एकनाथ शिंदे गेले, अजितदादा गेले, म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता कुठला पक्ष राहिला जे मराठी अस्मितेचा बाणा म्हणून मनसेचं इंजिन राज ठाकरे लावा तो व्हिडिओ म्हणत होते आणि मोठ्या प्रश्नावर बोलत होते. ते सुद्धा अमित शहाच्या भेटीला गेले आणि ते सुद्धा बिनशर्तपणे भाजपला पाठिंबा देत आहेत. हे सगळं पाहत असताना जनता ही उदासीन झालेली आहे, जनता निराश झालेली आहे. याला तर लोकशाही म्हणायचं काय असं जनतेला प्रश्न पडतो आहे. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये अमित देशमुखांची कसोटी लागणार आहे. या ठिकाणी दुहेरी लढत आहे. नरसिंग उदगीरकर यांचाही सहभाग हा उल्लेखनीय असेल, पण निश्चितपणे ते निवडून येणार येण्याची शक्यता कमी आहे. कारण हा ही निवडणूक अलीकडच्या काळातली पैसा आणि निवडणूक हे असं समीकरण झालेलं आहे. शिवाजी काळगे डॉक्टर आहेत म्हणून ते पैसा खर्च करू शकतात किंवा सुधाकर शृंगारे हे बिल्डर आहेत म्हणून ते प्रचंड पैसा खर्च करू शकतात. आणि यावर आधारित जर निवडणुका झाल्या असतील तर सामान्य माणूस निवडणुकीमध्ये उतरणं अशक्य आहे. आणि म्हणून लातूर हा काँग्रेसचा पारंपरिक गड, पण भाजपने गेल्या दोन निवडणुकांमध्ये तो जिंकलेला आहे. यंदा या निवडणुकीमध्ये जातीय समीकरणाची किनार लागलेली आहे, कारण अतिशय कौशल्याने हे एस सी प्रवर्गाचा राखीव मतदारसंघ असताना लिंगायत उपजातीतील माला जंगम असणाऱ्या डॉक्टर शिवाजी काळगेंना तिकीट देऊन काँग्रेसने अटीतटीची लढत घडवून आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण या मतदारसंघामध्ये लिंगायत वोट बँक अधिक आहे आणि म्हणून शिवराज पाटील चाकूरकर सलग सात वेळेस लोकसभेमध्ये निवडून आले. नंतर या मतदारसंघाची फेररचना केली विलासराव देशमुखांनी आणि रुपाताई पाटील निलंगेकरांनी शिवराज पाटलांचा पराभव केला आणि पराभव झाला तरी ते भारताचे गृहमंत्री झाले. म्हणजे एवढी मोठी उमेदवार या मातीने देशाला दिलेली आहे, असा हा भाग आहे. आणि म्हणून जातीय मतपेटीचा परिणाम वाढावा, लिंगायत मताचा जोर काँग्रेसच्या बाजूने यावा, या पद्धतीने अमित देशमुखांनी व्यूहरचना केलेली आहे. भाजपची मंडळी याला प्रत्युत्तर देत आहे आणि म्हणून भाजपच्या मंडळीने सुद्धा शिवराज पाटलांच्या सूनबाई राहिलेल्या अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना भाजपमध्ये घेतलेला आहे. उदगीरच्या नगरपालिकेचे अनेक वर्ष नगराध्यक्ष राहिलेले राजेश्वरजी निटोरे यांचा प्रभाव उदगीरच्या राजकारणावर सातत्याने राहिलेला आहे. त्यांचा भाजपमध्ये प्रवेश झालेला आहे. म्हणजे हे बॅलन्स करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. पण जनता ही जातीय मतपेटीचं गणित आम्हीही मांडू असं उत्तर देण्याचा प्रयत्न भाजपने केलेला आहे. पण आपण पाहतो की जनता भाजपच्या विरोधामध्ये लाट आहे, कारण जेव्हा जेव्हा लाट येते, पंच्याहत्तरला इंदिरा गांधींनी आणीबाणी लागू केली आणि त्याच्या विरोधाची लाट होती आणि आपण पाहतो की जनता पार्टीचं सरकार इंदिरा गांधीला सुद्धा या देशातल्या लोकांनी पराभूत केलेला आहे. पुन्हा जनता दलाची लाट होती तेव्हा मी म्हणणारे उमेदवार पराभूत झालेले आहेत. त्यामुळं कोणाचा पराभव कधी होतो हे सांगता येत नाही. अलीकडं बेकारीचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि या प्रश्नावर, रोजगार निर्मितीवर कुठलाही पक्ष आपल्या जाहीरनाम्यामध्ये काही बोलायला तयार नाही आणि म्हणून तरुण मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमक झालेला आहे. आपण पाहतो की देगलूर मतदारसंघातील रामतीर्थ या ठिकाणी एका तरुणाने ईव्हीएम मशीनवर कुऱ्हाडीने तिचे तुकडे केले. हे शिक्षा होते माहीत आहे, एम ए झालेला तो विद्यार्थी आहे, तरी पण त्यांनी हे कृत्य का केलं? भानुदास एंगडे असं त्याचं नाव आहे, असं ते टीव्हीवर दाखवत आहे. त्यांनी असं काय केलं असेल तर तो असंतुष्ट झालेला आहे. त्याला असं वाटतं की आमच्या प्रश्नावर कोणी बोलत नसेल तर आम्ही हे करू, असा तो भाग आहे. आणि म्हणून हे सगळं चित्र लक्षात घेता, जनतेची उदासीनता, जनतेचा सत्तेविरुद्धचा राग हे लक्षात घेता लातूर लोकसभेमध्ये या रणधुमाळीमध्ये अमित देशमुखांच्या कौशल्यामुळं डॉक्टर शिवाजी काळगे हे आघाडीवर आहेत. त्यांचा प्रचार अतिशय वेगाने चालू आहे. त्यांनी आपलं कौशल्य पणाला लावलेलं आहे. सौ विलासराव देशमुख या सुद्धा आघाडीवर आहेत. पूर्ण देशमुख परिवार अतिशय अटीतटीने प्रचार पूर्ण शक्तीपणाला लावून करतो आहे आणि म्हणून डॉक्टर शिवाजी काळगेंचा प्रचार जोरात दिसतो आहे. पण सुधाकर शृंगारेंनी मागच्या निवडणुकांमध्ये घेतलेली लीड जर पाहिली तर लातूर शहर, लातूर ग्रामीण या दोन काँग्रेसच्या मतदारसंघातून सुद्धा सुधाकर शृंगारेंना लीड मिळालेली आहे. आता बाकी हे उदगीर, अहमदपूर, निलंगा आणि लोहा कंधार या ठिकाणी तर पन्नास हजारापेक्षा जास्त लीड राहिलेली आहे. आणि हे सगळे जे लीडर आहेत, मग ते बाळासाहेब जाधव असतील, आमचे संजय बनसोडे असतील किंवा संभाजीराव पाटील निलंगेकर, हे सगळी मास लीडर आहेत, जनतेमध्ये फिरणारे लीडर आहेत. आणि म्हणून आता अमित देशमुख आपलं कौशल्यपणाला लावलेली आहेत, तर दुसरीकडं दोन इलेक्शनमध्ये हा गड आपल्याकडे आलेला, इकडे जाऊ द्यायचा नाही म्हणून संभाजी पाटलांनी सुद्धा आपली पूर्ण ताकद पणाला लावलेली आहे. उदगीरच्या विराट सभेला प्रचंड जनता आलेली आहे. आपण पाहतो आहोत की मागच्या नांदेडच्या लोकसभेबद्दल आपण म्हणत होतो की एकीकडं मॅनेजमेंटमध्ये इलेक्शन मॅनेजमेंट म्हणून भाजपच्या प्रचंड सभा होत आहेत, एक वारं निर्माण झालेला आहे. काँग्रेस त्या तुलनेमध्ये काही करत नाही, पण अमित देशमुखने अतिशय कौशल्याने प्रियंका गांधींची सभा इथे लावली आणि एक वारा लोकसभेचे इथं होऊ घातलेला आहे. पाहावं लागेल आपल्याला की अटीतटीच्या लढतीमध्ये कोण बाजी मारते, कारण सात तारीख तर फार जवळ आलेली आहे आणि या एवढ्या दिवसामध्ये कशा पद्धतीने मतदानाचा प्रचार होतो आणि जनता कशा पद्धतीने मतदान करते, कारण अलीकडचा कल आपण पाहतो आहोत की तो सत्तेच्या विरुद्ध आहे. सगळेच एक्झिट पोल असं म्हणत आहेत की भाजप पिछाडीवर आहे, अबकी बार चारसो पार हा त्यांच्याच अंगलट येतो आहे, चारसो पार हे संविधान बदलण्यासाठी आहे असं बोलल्या जाते आहे. संविधान बदलणं एवढं काही सोपं नाही, संविधान बदलण्याची प्रक्रिया फार वेगळी आहे, पण संविधान न बदलता सुद्धा संविधानाची मूल्य पायदळी तुडवल्या जाते आहेत. सत्तेचा गैरवापर जागोजागी केला गेलेला आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जनता भाजपच्या विरोधामध्ये पेटून उठलेली आहे. पण त्या लोकांना मराठा जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळे जो जागा झालेला आहे आरक्षणाच्या मुद्द्यावर, त्यांना सुद्धा जे पाहिजे ते देण्याची प्रक्रिया जर हे आमदार राबवत असतील, मराठा हॉस्टेलसाठी मागा जरांगेच्या आंदोलनानंतर संजय बनसोडेंनी वीस कोटी रुपये मंजूर केले, मग ते मराठा संजय बनसोडेला मतदान करतील का अमित देशमुखांच्या सांगण्यामुळे शिवाजी काळगेंना मतदान करतील का जरांगे पाटलांनी ज्यांना पाडायचं आहे त्यांना पाडा म्हटल्यामुळं ते तिकडे मतदान करतील, यावर ही निवडणूक अवलंबून आहे. आता यांना शांत करण्यासाठी जर वीस कोटीचं हॉस्टेल संजय बनसोडेंनी दिलं असेल आणि त्यांची सगळीकडे बॅनर मराठा समाजाने लावली होती आणि म्हणून ते मतदान कोणाला करतात हे कोणालाही सांगता येत नाही. सगळेच एक्झिट पोल हे जनतेच्या मतापेक्षाही वेगळे ठरतात आणि म्हणून सत्य कळते असं म्हणणारा कुठलाही एक्झिट पोल असत नाही. बोलणारे लोक बोलत असतात, पण मतदान हे गुप्त मतदान आहे आणि म्हणून मतदार शेवटच्या क्षणापर्यंत काय करतो हे कोणालाही कळत नाही. आणि म्हणून पाहू आपण या अटीतटीच्या लढतीमध्ये लातूर लोकसभेमध्ये कोण बाजी मारते ते. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय, आपलं काय ऑब्झर्वेशन आहे, आपण कोण निवडून येऊ शकते हे आपण कॉमेंट बॉक्समध्ये सांगावं. आपल्याला हा व्हिडिओ आवडला अनेकांना शेअर करावा. या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.